श्रीमंतांपासून गरिबापर्यंत लाज राखणारी वस्तू म्हणजे बटाटी. ती सरसकट सगळ्यांच्या घरात असता. पटकन एखादो पावणो इलो, सोयरो इलो तर तेका भाजी किंवा अशी कापां करून घातली ना तर वेळ मारून नेता आनी सगळ्यांक आवडता. आज मी करतय बटाट्याची कापां. बटाटी घेतलंय, तासलंय, ते बारके मोठे आम्ही बघत राहणो नाही, बटाटी एके बटाटी ती खावक आमकां भारी आवडता. तेचे केलंय काप, ते पाणयात घातलं, नंतर ते बाहेर काढलं, तेका मीठ लावलं, हळद आणि लाल तिखट, तांदळाचा पीठ आणि रवो त्याच्यात ते घोळवलं. आधी तेका मीठ लावन 10 मिनटां ठेवायचा आणि मग मसालो लावायचा, नाही तर मिठाक पाणी सुटला ना की मसालो टाकून देवचो लागता, तो पातळ झालो काय. आणि व्यवस्थित अशी तव्याक लावून चुरचुरीत तळून घ्यायची. ह्याच्याबरोबर डाळीची आमटी, साध्यो आमट्यो, आमची मुलं चपाती पण आवडीन खातात. चार चार कापा दिलास की बाकी तोंडी काही एक देवची गरज नाही, इतकी सगळ्यांक ती आवडतात. तुमका पण आवडत आसतली. अशी करा, खावा, चुरचुरीत तळा, आवडतली तुमका. आणि आवडल्यार चॅनल सबस्क्राईब.